सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे पस्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. घरी आल्यावर तन्वी अर्जुनच्या कुशीत शिरून झोपली आणि अर्जुन म्हणाला, तनू. हं? ती म्हणाली, आपण पण करायचं ना तुझं ते तसलं. तन्वी काहीच न कळून म्हणाली, काय रे, कशाबद्दल बोलतोस तू? आता अर्जुन सर असले हे कॉम्प्लिकेटेड वर्ड लगेच विसरून जायचे आणि डोक्यावर जोर देत म्हणाला, अगं तेच ना, मघाशी रिया म्हणाली होती ते. आणि तन्वी त्याची गंमत करत म्हणाली, काय रे अर्जुन, मला तर नाही आठवत. तनू, अगं ते. आणि डोक्यावर हात ठेवून जोर देत म्हणाला, येस, बेबी शॉवर. आणि ती हसून म्हणाली, पण मराठीत काय म्हणतात त्याला सांग बरं अर्जुन. आणि तो म्हणाला, अगं ते मराठी ना खूप अवघड असतं बघ, त्यापेक्षा इंग्रजी सोपं. आणि ती त्याचं नाक चिमटीत पकडून म्हणाली, अर्जुन तू ना पक्का इंग्रज आहेस बघ. तो हसला आणि म्हणाला, मग सांग ना तनू, आपण कधी करायचं तुझं बेबी शॉवर? ती म्हणाली, ओके, this Sunday, म्हणजे तूही रिलॅक्स असशील ना? अर्जुन म्हणाला, ओके, नो प्रॉब्लेम, तू फक्त काय काय करायचं असतं ते सर्च कर आणि मला सांग, मी सगळं मॅनेज करतो. आणि तनू, आणि हे आपण आपल्या घरीच करायचं, गॉट it? Riya जे म्हणाली ते विसरून जा तू. तन्वी त्याला मिठी मारत म्हणाली, अर्जुन सर, तुम्हाला असं वाटलंच कसं की मी ही लगेचच जाईन? मी नाही जाणार. पण तनू, हॉल बुक करायचा की घरीच करायचं? ती म्हणाली, काय करूया रे? तो म्हणाला, तू म्हणशील तसं. ती म्हणाली, I think आपलं घर इतकं मोठं आहे तर घरीच करूया आणि जास्त लोक बोलवायची गरज नाही, फक्त मोजकेच आणि घरचे बोलवायचे. ओके, असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला. आता बेबीची मुवमेंट व्हायला लागली होती. ती अर्जुनच्या हाताला स्पष्ट जाणवत होती. तो हसून फार भारावून जात ते फील करत होता. पोटाला डावीकडे हात लावला की बेबी गोल गोल लागायचं, उजवीकडे हात लावला की खड्डा, आणि कधी त्याचा हात पाय जाणवायचा. सारखं इकडून तिकडे ते पळत होतं. तो हसून फार मज्जा घेत होता, त्याच्याशी गप्पा मारत होता. फारच चंचल वाटत होतं ते बाळ. आणि तन्वी त्याच्याकडे बघत त्याच्या डोक्यातून हात फिरवत बापलेकाचं कौतुक पाहत होती. हा पिसाळलेला धूमकेतूसुद्धा किती गोड बाबा होऊ शकतो हे तिला दिसत होतं. आणि फार खुश होऊन तो म्हणाला, तनू हे खूप फनी आहे गं, बघ ना किती मुव्हिंग करते. ती म्हणाली, बेबी त्याच्या बाबावर गेले तेच असणार, I am sure, नक्कीच तू त्याला हात लावला की त्याला राग येत असणार. तो म्हणाला, का गं, ते माझंही बेबी आहे, मी त्याच्यावर प्रेम करतो ना, मग का असं करतंय ते? अरे अर्जुन, तुला आवडत नाही ना मला कोणी हात लावलेला, कोणी माझ्याकडे बघितलं तर.
तसंच त्यालाही नाही आवडत मला कोणी हात लावलेला. अर्जुन गाल फुगवून म्हणाला, तनू मी कोणी परका आहे का? आणि ती म्हणाली, हो हे मला माहीत आहे, पण त्याला अजून माहीत नाही ना. आणि अर्जुन चावटपणा करत तिला आणखीन जवळ घेऊन तिच्या मानेवर किस करत म्हणाला, तू मला तुझ्याजवळ येऊच देत नाही, मग त्याची आणि माझी ओळख कशी होणार? ती शहारून हसली आणि म्हणाली, अर्जुन तुला नक्की कसली ओळख करून घ्यायची आहे, बेबीची की माझी? आणि अर्जुन फार रोमॅन्टिक मूडमध्ये येत म्हणाला, आधी बेबीच्या आईची आणि मग तिच्याकडून बेबीची. बोल, आहेस तयार? असं म्हणत तो तिला किस करायला लागला आणि तिने त्याचा हात पकडला, पोटावर ठेवला. तो म्हणाला, Tanu I want feel you. ती म्हणाली, नो अर्जुन, not today. हे बघ अर्जुन, तू आधी बेबीला फील कर. मग तो म्हणाला, तनू तुला कसं फील होतं गं जेव्हा बेबी असं पोटात तुझ्या आत मुवमेंट करतं? ती हसून म्हणाली, व्हेरी व्हेरी स्पेशल फील होतं मला. अर्जुन म्हणाला, बघ ना गो, एक अख्खा जीव तुझ्या आतमध्ये आहे, तोही जिवंत. तुम्ही लेडीज ना ग्रेट आहात, किती क्रिएटिव्हिटी आहे तुमच्यामध्ये, मला खरंच खूप मस्त वाटतं, हे एक मॅजिक आहे असं वाटतं. ती हसली आणि म्हणाली, अर्जुन सर हे मॅजिक तुम्हीच केलं आहे ना? आणि तो हसला, म्हणाला, येस that's right, आपलं बेबी आपल्या प्रेमाचं सिम्बॉल असणार हो ना तनू? अँड thank God मी तुझ्यावर चिडायचो तेव्हा नाही झालं बेबी, नाहीतर ते आपल्या हेटचं सिम्बॉल असतं. ती म्हणाली, अर्जुन तू माझा तिरस्कार करत होता तेव्हा मी तुला जवळ येऊ दिलाच नाही, आठवतंय ना? मग तिरस्काराचं सिम्बॉल कसं असेल ते? तो म्हणाला, yes baby, I remember that very well, I never forget that period. मी तो काळ कधीच विसरू शकत नाही आपल्या आयुष्यातला. खरं तर खूप कठीण काळ होता तो, तुझ्याशिवाय राहणं खूप कठीण होतं. तुला त्रास व्हायचा हे मला दिसायचं, पण काय करणार, माझा राग मला कंट्रोलच होत नव्हता. I am sorry dear. आणि तन्वी म्हणाली, it's okay Baba, let's sleep. आणि अर्जुन पुन्हा तिला आठवण करून देत म्हणाला, तनू तू दुपारी फोनवर काय म्हणाली होतीस? ती मुद्दाम म्हणाली, मी कुठे काय तेव्हा, काहीच नाही. आणि ती हसली. तो तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढून म्हणाला, तनू बेबी तू मुद्दाम करतेस ना? आता अर्जुन खरंच खूप रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता, कारण रोज रोज रोमॅन्स करणारे अर्जुन सर आता कधी कधीच रोमॅन्टिक होत होते. आता त्याला हवं तेव्हा पाहिजे तिथं पहिल्यासारखा रोमॅन्स करता येत नव्हता. आणि ती लाडात येत त्याला समजावत म्हणाली, Arjun I am so tired baby, please let's sleep. Arjun म्हणाला, का गं तनू, मी तुझे पाय दाबून देऊ का? डोकं दाबून देतो ना, बघ चल चंपी करून देतो मस्त, तुला अजिबात कंटाळा येणार नाही. असं म्हणून त्याने तिचे पाय दाबायला सुरुवात सुद्धा केली.
आणि ती हसून म्हणाली, अर्जुन नको रे, मला कसं तरीच वाटतं. तो हळूच डोळा मारत म्हणाला, कसं तरी म्हणजे समथिंग समथिंग ना? हां, कुछ कुछ होता है ना? ती पुन्हा हसली आणि म्हणाली, अर्जुन नाही, हे समथिंग समथिंग डिफरंट आहे आणि तू सोड ना माझे पाय. ओके असं म्हणून त्यानं खटाळपणा करत त्याचे हात वर वर न्यायला सुरुवात केली. अर्जुन नॉटी बॉय असं म्हणून तिनं त्याच्या हातावर फटका दिला. तो गाल फुगवून म्हणाला, why Tanu, I love you baby, please give me a one chance. ती त्याला दूर ढकलून देत म्हणाली, no means no, I am tired baby, बघ ना जरा. त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि तिचा तो टायर्ड चेहरा पाहून अर्जुन म्हणाला, ओके, आज तुला सुट्टी, you enjoy your holiday, but tomorrow I want my sweet dish from my sweetheart. असं म्हणून तिच्या गुलाबी नाजूक ओठांचा एक किस घेतला आणि झोपला. आता आज तन्वीचं बेबी शॉवर सेरेमनी होती. ती घरीच करायची ठरलं होतं. सगळं तयार होतं. रियानं तन्वीला तयार करायला घेतलं होतं. तन्वीनं खूप सुंदर हिरवी जरी काटाची साडी घातली होती. हिरव्या बांगड्या, भरपूर दागिने, भारीच, अगदी मराठमोळी वाटत होती ती. खूप सुंदर दिसत होती आणि तिने तन्वीला नाकात नथसुद्धा घातली होती. अर्जुन सर आत आले आणि तिला असं पाहून तो म्हणाला, सॉरी सॉरी, मी चुकीच्या रूममध्ये आलो का? I am going, मी जातो हां. रिया हसून म्हणाली, दादा अरे थांब, ही तुझीच रूम आहे. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओ पण माझी बायको कुठे? ती तर दिसत नाही मला. तन्वी म्हणाली, अर्जुन सर नखरे बास आता, मीच आहे इथे तुमची बायको, आणि हा गजरा लॉक करून द्या केसात. आणि मग रिया आता खोलीतून बाहेर गेली. तिला आता तिथं थांबण्याची काही गरज नव्हती, कारण या लव बर्ड्सना आता थोडा रोमॅन्स करायचा होता हे तिनं ओळखलं होतं. अर्जुनने तिच्या हातातून गजरे घेतले. ती आरशासमोर बसली होती. आता त्याला सराव झाला होता तिच्या केसात गजरा कसा लॉक करायचा याचा. त्यानं तिच्या कसर केसात गजरा माळला आणि थोडं पुढं झुकून त्याचा मन भरून आणि छाती भरून सुगंध घेतला आणि तो खूप फ्रेश फील करत होता. हजारो रुपयांच्या महागड्या परफ्यूमच्या स्मेलपेक्षा या मोगऱ्याच्या कळीचा सुगंध त्याला खूप आवडला आणि त्यानं डोळे उघडले तर त्याच्या नजरेसमोर तिची डीप ब्लाऊज घातल्यामुळे दिसणारी गोरी गोरी पाठ होती आणि न राहून त्यानं तसेच तिच्या पाठीवर ओठ टेकवले आणि त्याची थोडीशी वाढलेली दाढी तिला टोचली. तसा तिच्या अंगावर शहारा आला. तिनं गालात गोड हसून लाजून डोळे गच्च मिटून घेतले. मग अर्जुननं तशीच तिच्या पोटाभोवती मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवून तिचं रूप तो आरशात निहाळत होता.
फार गोड दिसत होती ती. सातव्या महिन्याचं तेज तिच्या अंगावर, चेहऱ्यावर दिसत होतं. आधीपेक्षा जास्त तजेलदार आणि टवटवीत दिसत होती ती. फार ॲट्रॅक्टिव्ह आणि ब्युटिफुल. कोणीतरी दुसऱ्यांनी तिला पाहण्या अगोदर अर्जुनच तिला मन भरून पाहत होता, कारण तो त्याचा अधिकार होता. पण त्याचं मन भरत नव्हतं. तिचे डोळे अजूनही बंदच होते आणि तिनं तिचे हात त्याच्या हातावर ठेवले होते. त्यानं तिच्या मानेवर पुन्हा एकदा किस करत आरशात पाहिलं. त्याला तिच्या चेहऱ्यावरचे मादक हावभाव पाहायचे होते, तर ती त्याच्या ओठांच्या मुलायम स्पर्शानं थरथरली आणि पुन्हा गोड हसली आणि मिटलेले डोळे अजून मिटून घेतले. अर्जुन म्हणाला, wow my hot baby doll, you looking so gorgeous. Tanu, खूप ऑसम दिसतेस आज तू. अगदी दिवाळीच्या मॅगझिनवर असते ना हातात प्लेट घेऊन तशा लेडीजसारखी. आणि तन्वी हसून म्हणाली, अर्जुन ते आरतीचं ताट असतं, प्लेट नसते. That's that is that baby, whatever. तेच ते ग तनू, काही का असे ना, पण तू अशी रादर त्यापेक्षा जास्त ब्युटिफुल आहेस, असं म्हणून त्यानं तिला स्वतःकडे वळवलं. तिला अजून त्याच्यासमोर मान खाली घालून उभा होती. त्यानं तिचा चेहरा दोन्ही हातात घेऊन वर उचलला. आता तिला त्याच्या डोळ्यात पाहायची सुद्धा लाज वाटत होती. त्यानं तिच्या बंद डोळ्यात पाहत तिला सांगितलं, Tanu look at me baby, माझ्याकडे बघ ना. तिने हळूच डोळे उघडले तर तो तिच्या डोळ्यात पाहत होता आणि ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. हा आखो ही आखो में वाला रोमॅन्स काही काळ तसाच सुरू होता. आणि अर्जुन म्हणाला, तनू मे I, मी एक किस घेऊ? तुझी परमिशन असेल तर, नाही तर तुझी लिपस्टिक पुसली म्हणून ओरडशील तूच मला. ती म्हणाली, नो, नाही घ्यायचा तू माझा किस. आणि हे ऐकून अर्जुन नर्वस झाला. आणि तन्वी म्हणाली, कारण मीच तुझा किस घेणार आहे, असं म्हणून तिनं त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. दोघेही आता एकमेकांना घट्ट मिठी मारत किस करत होते. तन्वीनं तिच्या हातात त्याचा शर्ट घट्ट पकडला होता आणि त्याचे हात तिच्या पाठीवर होते. खूप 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 रोमॅन्टिक मोमेंट होती ती, कारण दोघेही फार मनापासून तो क्षण फील करत होते खूप दिवसानंतर. त्यामुळे स्पर्शातली ओढ जाणवत होती दोघांनाही. दोघेही प्रणयाची भूक लागल्यासारखे आसुसले होते. आणि इतक्यात रियानं दारावर नॉक केलं आणि म्हणाली, दीदी झालं का तुमचं? सगळे वाट बघत आहेत. तसे दोघे भानावर आले आणि इच्छा नसताना दूर झाले एकमेकांपासून. आता इथं रिया होती म्हणून ठीक, नाही तर दुसरं कोण असतं तर कन्फर्म त्याला शिव्या पाडल्या असत्या अर्जुन सरांच्या. मग तन्वी साडी व्यवस्थित करत म्हणाली, रिया ये ना अगं, हे काय झालंच आहे. अर्जुन तू तुझं आवर आणि लवकर ये हां, आम्ही पुढे जातो, असं म्हणून तन्वी निघाली. आणि रिया हसून म्हणाली, तनू दीदी कुठं निघालात?
तन्वी म्हणाली, बाहेर सगळे आलेत ना. रिया हसून म्हणाली, अहो लिपस्टिक तरी लावा ना तुम्ही, मी तर मघाशी लावली होती पण कशी काय पुसली काय माहीत, असं म्हणून तिनं अर्जुनकडे पाहिलं आणि तन्वी अर्जुन दोघेही लाजून लाल झाले. अर्जुन उगीचच इकडे तिकडे बघत होता, जणू आपण त्या गावचेच नाही असं दाखवत होता तो. पण चोराची चोरी तर पकडली होती, तीही पुराव्यासहित. आणि तन्वी त्याला खुणावत होती की तुझ्या ओठांना लागलेली लिपस्टिक पुस म्हणून, पण तो तिच्याकडे बघतच नव्हता. तन्वीनं त्याच्या पायावर पाय दिला, मग त्यानं आऊच असं ओरडून तिच्याकडे पाहिलं. तसं तन्वीनं त्याला खुणावलं आणि त्यानं खिशातून रुमाल काढून ओठ पुसले. रिया हसून म्हणाली, दीदी या इकडे, आता ना आणखीन जास्त डार्क लिपस्टिक लावते, कारण म्हणजे कोणाचं तरी पोट भरेल ना ती खाऊन. दादा कोणती शेड लावू आता, तुला कोणती खायला आवडेल सांग, ती हसून चेष्टा करत म्हणाली. आणि अर्जुनने तिचा कान पकडला आणि म्हणाला, you naughty girl, बदमाश कुठली. मग त्या दोघी बाहेर गेल्या. मग तोही रेडी होऊन बाहेर आला आणि कुणाल आणि अतुल जवळ जाऊन उभा राहिला. दादा तिकडे काय करतोस, इकडे ये, असं म्हणून रियानं त्याला जवळ बोलावलं. मग अर्जुन तन्वीच्या शेजारी तिच्या साडीला मॅच होईल असा कुर्ता घालून बसला. Made for each other couple वाटत होतं ते. रियानं दोघांना औक्षण केलं, तिची ओटी भरली. सगळ्या आलेल्या बायकांनी तिची ओटी भरली. मग मुलगा होणार की मुलगी यासाठी एका प्लेटमध्ये पेढा आणि बर्फी ठेवून दोन वाट्या समोर आल्या. आणि अर्जुन हळूच तन्वीच्या कानात म्हणाला, तनू what is this? आणि शेजारी उभा असलेला अतुल हळूच अर्जुनच्या कानात म्हणाला, सर वाटीत डिश आणि डिशमध्ये वाटी. आणि अर्जुन पुन्हा चक्रावला, फार गोंधळून म्हणाला, हे काय वाटी अँड ऑल? मग तन्वी खूप हसली आणि अतुल रियासुद्धा. अर्जुन आणखीन कावरा बावरा होत म्हणाला, तनू माझी काही मिस्टेक झाली का? ती म्हणाली, नाही रे अर्जुन, हे बघ या दोन वाटी I mean बाउलमध्ये स्वीट आहे, एकात पेढा दुसऱ्यात बर्फी. मग आपण दोघांनी ठरवून एक वाटी उचलायची आणि पेढा असेल तर मुलगा होईल, बर्फी असेल तर मुलगी. आणि अर्जुन हसून म्हणाला, that's very interesting, but is it true? हे खरं असतं? हे कसं आणि कधी कळेल? आणि अतुल हसून म्हणाला, सर हे खरं असतं की खोटं हे दोन महिन्यांनी समजेल तुमचा रिझल्ट लागल्यावर, कारण हा रिझल्ट तर तुम्ही पेपर कसा सोडवलाय त्यावरच डिपेंड आहे ना. तसे पुन्हा सगळे हसले, खूप खूप हसायला लागले. आता अर्जुनसुद्धा हसत होता. मग दोघांनीही विचार करून एक वाटी सिलेक्ट केली आणि त्यात निघाली बर्फी. आणि अर्जुन लगेच न राहून तिच्या कानात म्हणाला, तनू पण आपल्याला तर बेबी टायगर हवा होता ना. आणि ती म्हणाली, मग बेबी ट्राय टायग्रेस होईल. तो म्हणाला, okay, I have no problem. मग तीच बर्फी दोघांनीही एकमेकांना भरवली. आणि अर्जुन म्हणाला, तनू इथं सुद्धा तू चिटिंग तर नाही ना केलीस ग? म्हणजे दोन्ही वाटीमध्ये बर्फी ठेवली नाहीस ना तू? तेव्हा चीट करताना केलं होतंस तसं.
ती म्हणाली, अर्जुन मी कशी चिटिंग करेल, ही सगळी अरेंजमेंट रियानं केली आहे. तरीही अर्जुननं दुसरी वाटी उघडून पाहिलीच तर त्यात पेढा होता. मग काही मोजकेच पाहुणे आले होते, त्यांच्या जेवणाची तयारी सुरू झाली. तन्वीनं चेंज करून बेबी पिंक रंगाचा वन पीस लाँग गाऊन घातला आणि त्या ड्रेसवर त्या दोघांचं फोटो सेशन सुरू झालं. दोघेही आता बागेमध्ये लॉनवर गेले होते. शेजारी उभा राहून खांद्यावर हात टाकून गळ्यात गळा घालून असं, आणि अर्जुननं खाली बसून तिच्या पोटावर फार प्रेमानं किस करायचं होतं आणि तन्वी त्याच्याकडं प्रेमानं बघते अशी पोज फोटोग्राफरने घ्यायला सांगितली. मात्र हे नाटक करायला जमत नव्हतं अर्जुन सरांना. तो म्हणाला, Tanu I just don't like this, हे किती आर्टिफिशियल वाटतं. ती म्हणाली, अर्जुन अरे या मेमरीज असतील आपल्या, सगळेच तर करतात, तू माझ्यासाठी इतकं पण नाही करणार? आणि अर्जुनचा नाईलाज झाला. आता तो पुन्हा खाली बसला गुडघ्यावर आणि तो खूप कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याचं सारखं लक्ष त्या फोटोग्राफरवर जायचं. मनापासून त्याला ती फिलिंग येतच नव्हती, कुणीतरी बघत आहे आपल्याला आणि आपण असं त्यांच्यासमोर नाटक करायचं हे त्याला जमतच नव्हतं. खोटं खोटं वागणं, खोटं बोलणं त्याला कधीच जमत नसायचं. तरीही तो तन्वीसाठी ते करत होता. आणि तन्वीचा गाऊन थोडा व्यवस्थित नव्हता, म्हणजे जसा फोटोग्राफरला हवा होता तसा नव्हता, म्हणून तिचा गाऊन व्यवस्थित करण्यासाठी फोटोग्राफर खाली वाकला. त्यानं तिच्या गाऊनला हात लावला तसा अर्जुन रागात म्हणाला, hey what are you doing? तो फोटोग्राफर दचकला आणि म्हणाला, सर तो गाऊन थोडासा व्यवस्थित करत पसरवत होतो. अर्जुन म्हणाला, not need, don't touch, त्याची काही गरज नाही, हात लावू नकोस त्याला. I am here, मी इथे आहे ना, मी इथे असताना तू का करशील? अर्जुन त्याच्यावर नाराज झाला. तन्वी त्याला शांत करत म्हणाली, अर्जुन काय रे तू पण, सोड ना, हे त्याचं काम आहे, फोटो व्यवस्थित यायला हवेत की नको? आणि अर्जुन म्हणाला, मी करतो ना. मग अर्जुननं फोटोग्राफर सांगेल तसा तिचा गाऊन पसरवून ठेवला. आणि आत्तापर्यंत इतके फोटो काढले पण असलं कॅरेक्टर कुठं त्याला फो त्या फोटोग्राफरला बघायला मिळालं नव्हतं अर्जुन सरांसारखं. कारण लोक फोटो काढताना आपले फोटो सगळ्यात सुंदर यावा या विचारात असतात आणि हे मिस्टर अर्जुन भलत्याच विचारात होते. आणि गाऊन नीट करून म्हणाला, नाव this better, okay. मग पुन्हा एकदा तो खाली बसला. त्यानं तिच्या पोटावर दोन्ही हात ठेवले आणि प्रेमानं त्या पोटावर किस केला, पण त्यातही थोडंसं आर्टिफिशियलपणा त्याला वाटत होता. मग आता ते दोघेही बेडरूममध्ये आले आणि तो म्हणाला, तनू कम here. काय रे, मी फ्रेश होते ना, मग बोलू आपण. आणि अर्जुन म्हणाला, वेट बेबी, असं म्हणत त्यानं त्याच्या मोबाईलवरती कॅमेरा ऑन केला आणि टायमर लावून तो सेट केला, टेबलवर ठेवला आणि तिला कॅमेऱ्यासमोर उभा केली.
आणि पूर्ण नॅचरली प्रेम त्याच्या डोळ्यात उतरलं. त्यानं पुन्हा एकदा तिच्या पोटाला हात लावून मनापासून किस केला आणि तन्वीसुद्धा तितक्याच प्रेमानं त्याच्याकडे पाहत होती. आता तो फोटो त्या फोटोग्राफरने काढलेल्या फोटोपेक्षा सुंदर होता, कारण हा नॅचरल फोटो होता. अर्जुनला चार माणसात प्रेम दाखवायला आवडत नव्हतं. त्यांना तर त्यांच्या बेबी डॉलवर एकांतात प्रेम करायला खूप आवडायचं, अगदी दिवस रात्र. आणि आता तन्वी चेंज करत होती. तिच्या गाऊनची बॅक साईडला असलेली चेन तिला खोलता येईना. अर्जुन, कम here, हे खोलून दे ना. ओके म्हणून त्यानं तिच्या गाऊनची बॅक चेन खाली ओढली आणि त्याचे डोळे आनंदाने विस्फारले. त्यानं तशीच तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तन्वी पुन्हा शहारली. तिने तिचे डोळे मिटून घेतले आणि गालात गोड हसली.